हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलूचे पराठे. आलूचे पराठे माझ्या मुलीला खूप आवडतात आणि तिला मी आणि तिला टिफिनसाठी मी आज आलूचे पराठे बनवून देणार आहे. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि मी इथे आलू उकडायला ठेवले आणि इथे साईडला गरम पाणी केलं आहे. रोज सकाळी उठ ब्रश केल्याच्यानंतर मी एक ग्लास गरम पाणी घेते. इथे दुधावरची साय काढून घेऊ घेत आहे आणि मुलीसाठी दूध तापवणार आहे, कारण तिचं तिची शाळा आठ वाजता असते आणि तिच्या शाळेपर्यंत तिची पूर्ण तयारी झाली पाहिजे आणि दूधही थंड झालं पाहिजे. त्याच्यासाठी मी इथे दूध गरम करून घेतलं. इथे मी इथे कुकर होईपर्यंत पीठ मळून ठेवणार आहे, जेणेकरून पीठ चांगलं पीठ मळून दहा मिनटासाठी झाकून ठेवायचे, जेणेकरून त्याच्यामुळे पराठे आपले मऊ आणि लुसलुसीत चांगले होतात. त्यामुळे मी इथे पीठ मळून घेत आहे आणि पीठ मळून दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. सकाळी मुलांची शाळा व त्यांचं सगळं आवरून द्यायचं म्हटल्यावर फार गडबड होते. सकाळी सकाळी कामाची फार घाई आणि गडबड असते. माझं वेट लॉस करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथं माझ्यासाठी काळा चहा बनवत आहे. त्याच्यामध्ये मी फक्त अद्रक आणि पत्ती टाकून घेतली आहे, बिलकुल पण साखरेचा वापर करणार नाही आहे. मी सकाळी दररोज फक्त काळा चहा घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेते. इथे मुलीसाठी दूध तयार करून घेतलं आहे. तिची आंघोळून ये आंघोळ करून येईपर्यंत तिचं दूध थंड होईल. इथे माझा काळा चहा पण तयार झाला आहे. आता मी इथे घेतले पाच सहा मिरच्या, दोन चार लसूण पाकळ्या, थोडंसं कोथिंबीर आणि मी आता याचं वाटण करून घेणार आहे. थोडे मी जिरे पण टाकले त्याच्यामध्ये आणि इथे काळा चहा पण तयार आहे. मी हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं आणि जे बटाटे होते ते असे कुस्करून घेतले. आता मी त्यांना फोडणी टाकणार आहे बटाट्यांना. बटाट्यांना फोडणी टाकताना तेलाचं प्रमाण अगदी थोडंसं टाकायचं, कारण जास्त तेल टाकल्यामुळे पराठ्यामध्ये जेव्हा आपण बटाट्याचं मिश्रण भरतो तेव्हा आपले पटा प पराठे हे फाटतात, त्यामुळे तेल कमी वापरायचं. मी इथे जिरे मोहरीची फोडणी टाकली आहे आणि आता ते मी जे वाटण करून घेतले हिरवी मिरचीचं, मी ते थोडंसंच टाकणार आहे, कारण माझी मुलगी खाणार आहे ते आणि जास्त तिखट झाल्यावर ती खाणार नाही. इथे हळद मीठ टाकून घेतलं आहे. बटाटे तिच्या टिफिनला पण, बटाट्याचे पराठे तिच्या टिफिनला पण होतात आणि आमच्यासाठी नाश्त्याला पण होतील. आता मी इथे कोथिंबीर टाकून बटाटा चांगला एकजीव करून घेते.
बटाटा एकजीव झाला आहे माझा. आता ते मिश्रण मी थोड्या वेळासाठी प्लेटमध्ये काढून गार करून घेईल आणि त्याच्यानंतर मग आपण बटाट्याचे पराठे बनायला बनवण्यासाठी घेऊ. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ मा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपला परा पराठा लाटून झाला आहे आता. लहान मुलांना ना बटाट्याचे कुठलेही पदार्थ करून द्या, त्यांना फार आवडतात. बटाटा असो, भेंडी भेंडी फ्राय असो, टमाटर चटणी असो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलीच्या फार फेवरेट आहेत. आणि या सर्व बनवलं ना तर ती असं पोटभर जेवण करते. एरवी ना तिची जर नावडती वस्तू बनवली तर ती अजिबात जेवण करत नाही. प्रत्येक लहान मुलांचं असंच असते ना, त्यांच्या आवडत्या वस्तू जर आपण त्यांना बनवून दिल्या तर ते पोटभर जेवण करतात. त्यांना म्हणायची गरज लागत नाही की बाळा जेवण कर म्हणून, पण त्यांच्या आवडीचा पदार्थ नसला की मग ते जेवण करत नाही आणि टिफिन पण तसंच वापस येतो. आवडीचा पदार्थ दिल्यावर टिफिन पूर्ण संपतो. याप्रमाणे तिचं टिफिनची तयारी झाली होती. बटाट्याचे पराठे आपण एकतर टमाटोच्या कॅचअपसोबत किंवा दहीसोबत बी ट्राय करू शकतो. तिच्या टिफिनमध्ये टमाटो कॅचअप दिलं होतं आणि आम्ही दह्यासोबत नाश्ता केला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा.